हाय, तर चला, हे बघा आपलं चाललंय छान असं. हे बघा, घर पुसून घ्यायचं, सगळा पसारा मस्तपैकी आवरला, कारण की आपल्याला बनवायचं आहे आज लोणचं. तर स्वच्छता महत्त्वाची. परत इकडं ही सगळं पुसून घ्यायचं आहे. तुम्हाला येईलच आता व्हिडिओ, मागच्या कॅमेऱ्याने नाही कोण काढायला व्हिडिओ, म्हणून मी करते. इकडं बादली आणि फडकं पुसण्यासाठी. तर चला पुसूया. चला तर हे बघा, छान अशी फरशी पुसून झाली. आता पुसूया बाहेरचे हे. चला तर हे घर पण छान असं पुसून झालं. ही रूम पुसायची. चला तर हे बघा, आपली ही पण रूम झाली चकाचक पुसून. बाळ झोपले तोपर्यंतच घेतलं पुसून, नाही तर बाळ खराब करतं. आता हे पुसून घ्यायचं. तर स्वच्छता पण महत्त्वाची. काय काम वगैरे करायचं, आपण इथं आंबे सुकवतो ना, इकडं नाही सुकवत, तिथं सुकवतो, पण ती स्वच्छता का खराब झाली असं ते सगळं आता पुसून काढू. छान अशी इथून इथपर्यंत फरशी पुसली हो का, पुसलेली वळगू ती. आणि इकडं आहे ती हो का खराब हो का पाय म्हटलं तर ही बी एवढं आता पुसून घ्यायचं आपण. दुसरं बादलीत पाणी आणले, अर्ध्याला एक बादली भरून आणि दुसऱ्याला एक. तर कशी वाटती स्वच्छता तुम्हाला सांगा. आणि ही खरंच महत्त्वाची स्वच्छता म्हणजे आता कैऱ्याच्या फोडी हातरायच्या म्हणल्यावर टेन्शन नाही, सगळं खराब धुवून काढलं, सगळं छान असं पुसून घेतलं. धुवायला पावसाळ्यात धुवू आपण, पाणीची जरा टंचाई असल्यामुळं आपण छान असं पुसून काढले. चला तर झालं आपलं. हे बघा, कडव कोपरा सगळं हे वर ठेवलं पुसून. तर व्यवसाय करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता असते. लोणचं बनवण्यापेक्षा स्वच्छता महत्त्वाची. अगोदर स्वच्छता, मग लोणचं बनवणं आणि तिथनं पॅकिंग करून विकणं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. हाय, तर चला झालं आपलं सगळं काम मस्त असं आवरून झालं. आणि आपलं लोणचं तुम्हाला आपण आज दाखवूया कसं झालंय करून. थांबा, छान असं हे बघा, हे एवढं लोणचं पॅकिंग करायचं आहे. 2-3 किलोची ऑर्डर. हे जे आहे ना, हे आपण आता बनवलं. हे बघा, पाणी वगैरे सुटले. आता हे सगळं मुरेल, मसाला वगैरे सगळं झालं ना, त्या लोणच्यासारखं होऊन जाईल. इकडे आपण हे दोन भरण्या ठेवलेल्या आहेत सकाळी पुसण्यासाठी. बघा, हे बघा, असं लोणचं होतं छान असं. तिकडे एक भरणी आहे. तर चला, छान अशी स्वच्छता पण केली आपण. छान अशी स्वच्छता वगैरे झालं, सगळं आवरून झालं. आंबे आज आणायचे होते, पण जरा प्रॉब्लेम असल्यामुळे उद्या आणायचे. तर ऑर्डर टाकायला भिवू नका. मी करायला जसं भीत नाही ना. लोणचं आपण 4 वेळा केले, 2 वेळा व्हिडिओ टाकलाय आणि नाही 2-3 वेळा व्हिडिओ टाकला, एक वेळेस नाही टाकला. इकडं बाळाला बसवलंय म्हणजे तुम्हाला लोणचं वगैरे दाखवण्यासाठी. तर असू द्या, पटकन तुम्हाला लोणचं घ्यायचं असेल ना, 8788089309 ह्या नंबरवरती फोन करून तुम्ही लोणचं घेऊ शकता. आपल्याला दुसरा नंबर चालत नाही म्हणून आपण आता हा नंबर दिला आहे. तर असू द्या, पटकन टाका ऑर्डर. छान असं घरगुती पद्धतीने बनवलेलं लोणचं 2 वर्ष खराब वगैरे होत नाही. तर असू द्या, बाय बाय. आणि बाळाची आजी गेली आहे, म्हणजे बाहेर पाणी वगैरे भरते, त्याच्यामुळे बाळाच्या आजीला नाही दावत.
बाय शुभ्रा, बाय. खाऊ नको शेंगा.